हा मित्रांनो, आज आपण बघणार आहे एक गोष्ट आमच्या गावी असणाऱ्या आमच्या कुत्र्याची, म्हणजे वाघ्याची. आमचा कुत्रा म्हणजे खूप मोठा, असा कमरेपेक्षा थोडासा खाली मोठा जबडा, त्याचा आवाज खूप मोठा. आमच्या घरीच पिल्लू आणलं होतं एक छोटं, ते घरीच वाढलं. सगळीकडं म्हणजे आमचे चुलते वगैरे सगळ्यांच्या घरात खाणं पिणं, कडनी भिंतींमध्ये वाडा, असं आमचं घर. पण ज्याने त्याने नंतर स्वतःच्या सोयीने बांधून घेतलं वेगवेगळं. पण कुत्र्याच्या ह्याने एवढी घाबरायची लोक यायला आमच्या, खूप मोठा आवाज त्याचा, खडा. एकदा काय झालं, घराचं काम चालू होतं त्यावेळी घरावर बँगलोरी कौलं टाकायची, म्हणजे त्यावेळी तीच पद्धत होती. आताच्यासारखी सिमेंटची नव्हती घर, दगडाची घरं बांधायची किंवा विटाची, त्याला दर्जा भरायचा आणि वरती कौल, बँगलोरी कौल. आणि असं काम चालू होतं, अर्धवट काम झालेलं. घरात पैसे आलेले होते, दोघा भावात घर बांधत होते. अशी एका लाईनीत सगळ्यांची घरं, चुलत भाऊ, दुसरे चुलत भाऊ, सख्खे भाऊ तिघं, असे 4-5-6 जणांची लाईनीत घरं एका शेजारी शेजारी. आणि अलीकडचंच होतं ते, ह्या बाजूला, तिकडं भिंत नव्हती. मग ते रात्रीचे चोर आले. आता चोर आले तर हा वाघ्या दुसऱ्या बाजूला झोपलेला होता, पण त्याला चाहूल लागली, तो भुंकायला लागला. ते चोर खिडकीतून उडी मारून आत गेले. काम अर्धवट होते ना. आणि त्यांनी त्याच्या आधी काय केलं माहिती आहे का, सगळ्यांच्या दरवाजांना बाहेरून कड्या लावल्या. आता कड्या लावल्यानंतर जरी कुत्रं ना, कुत्र्याचं एक म्हणजे भुंकण्याचे एक वेगवेगळे प्रकार आहेत. गावी आता आम्हाला माहिती आहे, समजा गावी चोर आला किंवा कोणी माणूस आला तर कुत्रं वेगळंच भुंकतं, ते त्याच्या अंगावर धावून धावून जातं आणि मागं सरकतं. कारण जर माणूस असेल तर तो काहीतरी वस्तू, दगड बिगड फेकून मारेल, बरोबर. कधी एखादं लांडगा वगैरे आला तर ते वेगळंच भुंकतं, त्याच्या अंगावर धावून जाणं, त्याला म्हणजे इथून जा अशा पद्धतीचं. आणि जर एखादं कुत्रं आलं म्हणजे पिसळलेलं वगैरे गावी, तर तेव्हा ते वेगळंच भुंकतं. आणि एखादं जनावर सुटतं ना रात्रीच्या वेळेला, दोरी तोडून, दावं तोडून, आणि ते येतं वैरणीवर किंवा घास खायला, त्यावेळी कुत्रं वेगळंच भुंकतं. तर ते चोर आले तर असं घरातल्या लोकांना कळालं, पण बाहेरून कड्या लावलेल्या, बाहेर काय जाता येईना. आता काय करायचं?
त्यांनी थोडेफार काय पैसे होते ते घेतले. एका कपाटात ठेवलेले पैशाची पिशवी, त्यांनी लक्ष ठेवूनच असतात चोर चोरी करणार. आणि तोंडाला बांधलेलं होतं, हातात काय काट्या का कुऱ्हाडी होत्या काय माहिती. आणि त्यांनी ते घेतलं आणि ते पळायला लागले. पण आमचा वाघ्या एवढा डेंजर, त्यांनी जाम त्याला ताणलं. त्याच्या एका चोराच्या दोन्ही पायाच्या एक पिंजऱ्याला दोन जागी असा चावा घेतला की बस, तो चावायचा म्हणजे लचकच तोडायचा, मांसच निघायचं. ते पळून गेले. त्यांनी त्याला नंतर काय मारलं असेल काठी पिटी, पण तो पळतच होता आणि ते चोर पळाले. पण त्यांना इतकं लागलं होतं की रक्त सांडलं होतं थोडंफार रस्त्यावर. पण मग का गोंधळ झाला, चोर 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 चोर. मग कोणीतरी दुसरी लांबून थोड्याशा वाड्याच्या बाहेरून येऊन त्यांनी कड्या उघडल्या. वाघाचं थांबलं होतं हे भुंकणं, बघितलं तर चोरी झाली, चोरी झाली, चोरी झाली. आता गावात चोरी झाली म्हणजे गावात पाटील, ते कोतवाल, मग ते पंचनामा करतात, असं असतं ते गावचं. मग त्यांनी तसं केलं. दुसऱ्या दिवशी सकाळी एका गावातलं जे चावडी असते तिथं मग पंचनामा झाला, चोरी झाली, एवढ्या एवढ्या काय पैसे असतील त्यांची ती झाली चोरी. पण कुत्रं चावलं होतं त्या एका चोराला दोन ठिकाणी. मग त्यांनी ते कोतवाल, त्यांनी ती मग पोलिसांना बोलावलं. त्यांनी सांगितलं की अशी व्यक्ती आली ना कोण दवाखान्यात की ज्याला दोन ठिकाणी कुत्रं चावलंय, तर संशयित म्हणून. आणि तो नेमका तसं सापडलं तालुक्याच्या गावाला एक चोरच, कुत्रं चावलंय म्हणून इंजेक्शन पूर्वीच्या काळी कसं पोटात घेत होते, त्यासाठी तो गेला, आणि ते पण सरकारी दवाखान्यात. आणि मग त्यांची चौकशी झाली, ते नेमके दोघेच होते. आणि मग पोलिसांनी चौकशी केली आणि नेमके ते चोर सापडले. आणि चोर सापडले, मग त्यांना कैद झाली, कितीतरी ह्याची शिक्षा झाली महिन्यांची. आणि केवळ कुत्रा वाघे आमचा, त्यांना माग पाठलाग करून त्यांना चावा घेतला दोन जागी, म्हणून ते चोर सापडू शकले. अशा प्रकारे कुत्रा हा अतिशय इमानदार प्राणी आहे, घराचं राखणदार आहे, संपूर्ण घराचं राखण करतो. हॅलो. हा मित्रांनो, आज आपण बघणार आहे.